हा गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला एकवीस सुटला आणि एकवीस मध्ये लढत चालू आहे. एकूण चार गाड्या पळतात, चार गाड्याचा रणसंग्राम. एक बाद झाला, दोन बाद झाला, इकडे दोघाचा रणसंग्राम आहे. कोण होणार सेमीसाठी पात्र? सुंदर गाडी पळते आड्याल हडपसरकर आणि पड्याल जाधववाडीकरांची गाडी. अतिशय सुंदर अशी दोघात लढत चालू आहे. अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त.
बैलगाडी क्षेत्रातला सारथी म्हणून काम करणारे चिवळा ड्रायव्हर माळशिरसकर.
या ठिकाणी कार्तिकराजे घोरपडे कोरेगाव यांच्याकडे या ठिकाणी किशोर ड्रायव्हरने सुंदर
हा सुटला या मैदानातला बावीस सुटला आणि बावीस मध्ये लढत चालू झाली. कोण होणार सेमीसाठी पात्र? इकडे एकला विसापूरकर आहेत, दोन ला वाईकर आहेत, तीन ला सुपणेकर आहेत, तिकडे चारला महादेवनगरकर आहेत. लढत आहे चौघात लढत चालू झाली. इकडे आड्याला वाईकर आणि पड्याल सुपणेकर आणि तिकडे पड्याला कळला महादेवनगरकर.
सुंदर अशी गाडी पळते, सुंदर आणि टिकलीची गाडी.
अतिशय हा येऊ द्या अठ्ठावीस मैदानात येऊ द्या. चला अठ्ठावीसच्या गाड्या मैदानात येऊ द्या.
हारण्या mathur बायाज बॅच कट्टर समर्थ कुमार याज अक्षय गोसाई जान प्राण शॉप इटकरे पटा याच्याकडून या ठिकाणी किशोर ड्रायव्हरला पाचशे रुपये बक्षाला बक्षीस घेऊन जा. मामा ड्रायव्हर गाडी आणायला जा विरावण्याचा.
अरे दोन मिनिटं महत्व आणि आदरणीय मनोज दादांवरती प्रेम करणारे हे सगळे त्यांचे सिलेबर. गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला गाडी क्रमांक तेवीस सुटला. तेवीस पळतोय, तेवीस मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये लढत चालू आहे. अलीकडे महाराज आहे, पलीकडे सोने. सुंदर अशी लढत आहे. लढत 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 झाली. शेवटला ताप कोणी टाकला बघा. काटा तीर लढत झाली दोन गाड्यात.
नाही की काय येत आहे.
सुंदर आयोजन नियोजन.
आवाज या महाराष्ट्रानं अनुभवला ते सन्मान्य सुनील मोरे पेडगावकर, सन्मान्य किरण विसे रिसवडकर म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका घारू. गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या. चोवीस सुटला या मैदानातला. चोवीस पळतोय, चोवीस मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर गाड्यात लढत चालू आहे. पलीकडे रायफल आहे, अलीकडे शिव आहे. दोघात लढत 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 काटा खीर लढत.
सुंदर लढत झाली. आड्याल दबंग आणि शिव पळाला, पड्याल रायफल आणि शंभू पळाला. दोघात काटा किर लढत झाली. निकाली पंच निकाल देतील.
मागाशी गाडी क्रमांक तेवीस पळवणारा तेवीस चा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी दानादेवी प्रसन्न सई मेडिकल कारवे आंबवडे या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा.
गाड्या सुटल्या आणि बापूंनी गती घेतली आणि गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या. पंचवीस सुटला या मैदानातला. पंचवीस पळतोय. पंचवीस मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात. बघा लढत कसे, कोण कोणाला कमी नाही कमी समजायला कमी लेखायचं नाही. मधी मितवा पलीकडे राणा. लढत अतिशय सुंदर. मागणं गाड्याला
ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये लढत झाली. आड्याल होता रिसोडचा दिनेश आणि पड्याल होता कोरळाच्या छोट्या. निकाली पंचांचा निर्णय या ठिकाणी थर्ड अंपायर कॅमेऱ्याकडे गेला, कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय. पंचवीस ला सोळा सव्वीस सोळवा गाडी क्रमांक सव्वीस सोळवायचा आहे. कराड उत्तर केसरी मैदानातला गाडी क्रमांक सव्वीस सुटला आणि सव्वीस मध्ये सहा गाड्या आणि सहा गाड्या धुरळा उडायला लागला. कोण होणार सेमीसाठी पात्र? बघा कशी लढत आहे. इकडे आड्याल किवळकर, इकडे मध्ये धाराशिवकर, तिकडे पड्याल रहिमतपूरकर, त्याच्या पड्याल किवळकर, त्याच्या पड्याल मसूरकर, तिकडे पड्याल नारायणगावकर रोमन. अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त. वळवा मागा बापू सत्तावीस सोळवा आणि अठ्ठावीस पळवून आला की पस्तीस सात आला पाहिजे. पस्तीस वाले तयार राहा. पस्तीसचे बैलगाडी मालक तयार राहायचं आहे. पस्तीसचे बैलगाडी मालक तयार आणि बेचाळ वाले गाड्या झुपायला घ्या. शेवटचे दोन लॉट.
सत्तावीस सुटला या मैदानातला. सत्तावीस मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. मान्य श्री मनोजदादा घोरपडे याच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला सत्तावीस पोटे गाडी माणसात आले. गाडीवरती लक्ष द्या. सत्तावीस मध्ये दोघात लढत आहे. लढत अतिशय सुंदर. माग माणसात गाडी गेली. येऊ द्या पस्तीस वाले गाड्या आतू द्या. पस्तीस वाले गाड्या आता पस्तीसचे बैलगाडी मला गाडी आता शेवटचा बेचाळीस रुपयाला घ्या. परवा अठ्ठावीस गाड्या सुटल्या. गाड्या सुटल्या या मैदानातला अठ्ठावीस सुटला. अठ्ठावीस पळतोय. अठ्ठावीस मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात. मान्य श्री मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान. या मैदानातला अठ्ठावीस पळतोय. बघा लढत लढत पलीकडे बबन अतिशय सुंदर.
रेनावीचा बबन.
वळवा मागं सत्तावीस वळवा. ए गाड्या सोडा गेले चालत येणार. या मागे बाहेर या. गाड्या सोडा गेले.
व्यासपीठ गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
बसलेले
गाडी क्रमांक या मैदानातला एकोणतीस सुटला आणि एकोणतीसचा रणसंग्राम चालू झाला. कराड उत्तर केसरीचा भव्य आणि दिव्य असं मैदान माननीय श्री मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त जिंकलं मैदान आणि या मैदानातला क्रमांक एकोणतीस होतोय. कशी लढत चालू आहे, सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला या ठिकाणी प्रतीकचा चलाखपणा आणि गाडी सेमीला पात्र. वळवा मागा तीस वळवा. गाड्या सोडून येणार बाहेर न चालत या. गाड्या सोडून येणार बाहेरून चालत या. मागून गाडी क्रमांक तीस सुटतोय. सगळ्याला आता या ठिकाणी वळण लागायला लागलंय, फक्त प्रेक्षकांना वळण लागणं अवघड झालंय. मैदान घेणं सोपं आहे, पार करून दाखवणं या ठिकाणी अवघड झालंय.
कार्यकर्त्यांनी खाली यायचंय.
गाड्या सुटल्या.
गणेश दादा वर कोणाला ठेवायचं नाही, पटकन सगळे खाली घ्या.
गाडी क्रमांक गाडी क्रमांक तीस सुटला या मैदानातला आणि तीस मध्ये परत एकदा लढत चालू आहे. कोण होणार सेमीसाठी पात्र? जुना साज परत एकदा या ठिकाणी झोप्यात आला आणि सुंदर अशी गाडी पळतोय. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
हॅलो मनोजदादा युवमंचच्या सर्व कार्यकर्त्यांनी खाली या. पाऊस येत नाही, हे मनोजदादांचं ग्राउंड आहे, पाऊस पण थांबणार आहे. पंजाबराव डगबी इथं काय चालत नाही. हा, इथं पाऊस येत नाही, सगळ्या कार्यकर्त्यांनी खाली या. स्टेजवरती बसून सावलीत बसू नका.
गाडी.